एक तर मला भुजबळ साहेबांना विनंती करायची आहे, एखाद सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या साठी जर लढत असेल तर त्याला राजकीय स्वरूप आपण खरं तर दिलं गेलं नाही पाहिजे. जेव्हा तिथे लाठीचार्ज झाला होता आणि अमानवीय लाठीचार्ज झाला होता हे आपण सगळ्यांनी तिथं बघितलं. रबरच्या गोळ्या सुद्धा तिथं सापडल्या होत्या आणि त्याचा मारा तिथं असणाऱ्या मुलांवर, महिलांवर तिथं केला होता. पहाटे 2 वाजता तिथे असणारे जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी मी गेलो होतो. तसंच जरांगे पाटलांचे जे नातेवाईक आहेत, कुटुंबीय आहेत, पत्नी, मुलं, त्यांना त्या दिवशी मी भेटलो होतो. हा चुकीचं काय? आता भुजबळ साहेब आज याबद्दल वक्तव्य करत आहेत, पण ओबीसी राजकीय आरक्षण भाजपने काढलं हे स्वतः भुजबळ साहेब त्यावेळेस ते बोलत होते. पण आज भुजबळ साहेब जे बोलतात ते स्वतः बोलत नसून बोलतात धनी कोणीतरी दुसराच आहे आणि जी व्यक्ती त्यांना बोलायला सांगत आहे त्याच व्यक्तीकडे आज होम डिपार्टमेंट आहे. त्यामुळे तुम्ही जे बोललेला आहात त्याच्याबद्दल जर इन्व्हेस्टिगेशन करायचं असेल तर होम मिनिस्टर साहेब स्वतः करू शकतात. त्यामुळे उगाचच राजकीय पतंग नाहीतर महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये मुद्दामून वाद निर्माण करण्याचा प्रयत्न कुणीही त्या ठिकाणी करू नये अशी विनंती इथं करतो. त्याच्याचबरोबर आज फक्त राजकीय स्टेटमेंट देण्यापेक्षा सामान्य लोकांना अनेक अडचणी आहेत, त्याच्यावर खऱ्या अर्थाने कुठेतरी बोललं गेलं पाहिजे. त्यामुळे भाजप जे काय आपल्याला सांगतंय ते फक्त विधानसभा डोळ्यासमोर ठेवून तिथं सांगतंय. त्यामुळे भुजबळ साहेब मोठे नेते आहेत, त्याबद्दल त्यांनी विचार करावा एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो.